स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकावरच आरोपींचा हल्ला. अहिल्यानगरमधील घटना. अवैध दारू विक्री करणाऱ्या हॉटेलवर कारवाईसाठी गेलेल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला शिवीगाळ धक्काबुक्की करत हल्ला केल्याची घटना नेवासा तालुक्यातील भेंडा शिवारात घडली आहे. त्याचं झालं असं, फिर्यादी फोलाने व त्याच्या समवेत असलेले स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार हे अवैध दारू विक्री करणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांवर कारवाई करण्यासाठी गेले होते. त्यांना भेंडा शिवारातील हॉटेल अमित येथे अवैध दारू विक्री होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी हॉटेलवर छापा टाकला. तेथील मुद्देमाल व हॉटेल मालकाला ताब्यात घेऊन हॉ- हॉटेलच्या बाहेर आले असता तेथे महेश बाळकृष्ण वाघडकर वय वर्ष सत्तावीस, रामेश्वर सर्जेराव वाघडकर वय वर्ष चोवीस, पोपट माधव वाघडकर वय वर्ष पन्नास, अंकुश गोरक्षनाथ वाघडकर वय वर्ष बत्तीस, रामेश्वर बाबासाहेब गंगावणे वय वर्ष पस्तीस, गयाबाई पोपट वाघडकर, छायाबाई बाळकृष्ण वाघडकर, मंगलबाई सर्जेराव वाघडकर सर्व राहणार भेंडा, तालुका नेवासा यांनी एकत्र येऊन पोलिसांच्या पथकाला गचांडी धरून धक्काबुक्की केली असे फिर्यादीत म्हटले आहे.